सोलापूरमध्ये स्वीकृत नगरसेवक पदासाठी भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी, ज्यांच्याकडे विजन त्यांना प्राधान्य, भाजप शहराध्यक्ष रोहिणी तळवडकरांची माहिती. पराभूत उमेदवारांना संधी नसल्याचंही केलं स्पष्ट. धुळ्यामध्ये महापौर पदाचा चेहरा कोण? धुळ्याच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण. SC प्रवर्गासाठी आरक्षणाची शक्यता. भाजपला बहुमत, कोर कमिटी महापौर पदाचा उमेदवार निश्चित करणार, भाजप नेते अनुप अग्रवालांची माहिती. चंद्रपूरमध्ये महापौर काँग्रेसचाच होणार, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुभाष धोटेंचा विश्वास. पक्ष नेतृत्वाचा विश्वास गमावणारे कृत्य आम्ही करणार नाही, धोटेंचं विधान. रत्नागिरीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी शिंदेच्या शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल आणि या दरम्यान मोठ्या संख्येनं शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती. रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी, वाजत गाजत उमेदवारांनी भरला अर्ज. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून वीरधवल जगदाळेंनी भरला उमेदवारी अर्ज. खडकी देऊळगाव राजे जिल्हा परिषद गटातून भरला अर्ज. अर्ज भरायला जाताना केलं भव्य शक्ती प्रदर्शन. अर्ज भरण्यासाठी वडगाव मावळ तहसील कार्यालयामध्ये उमेदवारांची मोठी गर्दी. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी लगबग सुरू. अर्ज भरण्याची प्रक्रिया वेगामध्ये सुरू. मावळ तालुक्यामध्ये ग्रामीण भागातील राजगादी मिळवण्यासाठी राजकीय पक्षांचे डावपेच. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार मेघा भागवत यांनी केलं मोठं शक्ती प्रदर्शन. राज्यमंत्री बाळा भेगडे यांची प्रतिष्ठा पणाला. बॉन्डवर नोटरी करून दिलेले आश्वासन सुद्धा राजकारणी पाळत नाहीत. अंबाजोगाईमध्ये बहुजन विकास मोर्चाचे बाबूराव पोटभरेंचा आघाडीवर आरोप. उमेदवारी अर्ज मागे घ्या, स्वीकृत सदस्य म्हणून वर्णी लावू असं दिलं होतं आश्वासन. लातूरमध्ये निवडणूक अर्ज तपासणीसाठी 10 पथकं नियुक्त. उमेदवारांसाठी तहसील कार्यालयामध्ये मदत कक्ष सुद्धा केला स्थापन. तसंच उमेदवारांना परवाने देण्यासाठी खिडकी कक्ष सुरू, प्रशासनानं दिली ही माहिती. अकोल्यामध्ये नगरसेवकावर झालेल्या हल्ल्यातील 2 जण गजाआड. भाजपचे नवनिर्वाचित नगरसेवक शरद तुरकरांवर केला होता हल्ला. हल्ला करणारा व्यक्ती भाजपचा पराभूत नगरसेवक नितीन राऊत असं हल्ला करणाऱ्या उमेदवाराचं नाव. जालन्याचे माजी आमदार भाजप नेते कैलास गोरंट्याल यांचा मंत्री अतुल सावे यांनी केला सत्कार. भाजपाला मिळालेल्या यशाबद्दल भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी गोरंट्याल यांचं केलं अभिनंदन. मुंबईमध्ये निवडणूक कार्यालयामध्ये ईव्हीएम विरोधात घोषणाबाजी. धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचा ईव्हीएमला विरोध. सर्वजण धाराशिवमधून असल्याची माहिती. मरीन ड्राईव्ह पोलिसांनी सगळ्यांना ताब्यात घेतलं.
मुंबईमध्ये काँग्रेसच्या पारड्यात एक स्वीकृत नगरसेवक येण्याची शक्यता. मुंबईमध्ये काँग्रेस पक्षाचे 24 उमेदवार जिंकले. स्वीकृत उमेदवार प्राप्त झाल्यास विविध समित्यांच्या बाबतीत निर्णय घेणार. मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेसच्या गटनेतेपदी अशरफ आझमी. मुंबई महापालिकेमध्ये दुसऱ्यांदा नगरसेवक निवडून आलेल्या काँग्रेसच्या 24 नगरसेवकांच्या गटाचा अशरफ आझमी करणार नेतृत्व. दक्षिण रायगडमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी युती विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणार, खासदार सुनील तटकरे यांचं वक्तव्य. रत्नागिरीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जोरदार धक्का. तालुकाध्यक्ष शहराध्यक्ष पदाचा राजीनामा. गलिच्छ राजकारणाला कंटाळून राजीनामा दिल्याचं तालुकाध्यक्ष वणजू यांचंही वक्तव्य. सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सांगोला तालुक्यात भाजप, शिवसेना आणि रिपाईची युती. माजी आमदार शिवसेनेचे नेते शहाजीबापू पाटील यांनी दिली ही माहिती. मावळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते आमनेसामने. पंचायत समिती जिल्हा परिषदेसाठी अर्ज भरायला आले असता दोनही गटात वाद. सत्ता स्थापनेआधी नागपूरमध्ये महापौर उपमहापौर कक्षाची डागडुजी. मनपाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तर्फे डागडुजी सुरू. सत्तापक्ष नेते, विरोधी पक्ष नेते, गटनेते यांच्या कक्षाचीही डागडुजी. नाशिकमध्ये महापौर निवासस्थान रामायण बंगल्याचं नूतनीकरण, बंगल्याची रंगरंगोटी तसंच विविध कामं युद्धपातळीवर सुरू. गुरुवारी पार पडणार महापौर पदाची आरक्षण सोडत. बारामतीमध्ये कृषी शेती शिबिराचं आयोजन. शिबिराला शरद पवार आणि प्रतिभा पवार यांनी दिली भेट. AI तंत्रज्ञानावर आधारित शेतीमध्ये करण्यात आल्या नाविन्यपूर्ण प्रयोगांची या दरम्यान जाणून घेतली माहिती. निलेश घायवळ टोळीतील 9 गुन्हेगारांवरील दोषारोपपत्र न्यायालयामध्ये दाखल. तब्बल 6455 पानांचं आरोपपत्र. गेल्या वर्षी गणेशोत्सवामध्ये झालेल्या गोळीबाराचा कट घायवळनं रचला. पोलीस तपासात निष्पन्न. बीडमध्ये क्रॉसिंगच्या ठिकाणी रेल्वे थांबवण्याची वेळ, सिग्नल यंत्रणा, पुरेसं मनुष्यबळ उपलब्ध नसल्यानं अनेक अडचणी. पिण्याच्या पाण्यासाठी खारपान पट्ट्यातील सरपंच उपसरपंच संघटना आक्रमक. शेगाव तहसील कार्यालयाच्या समोर दिलं धरणे आंदोलन. निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा. 38 गावं पाणी पुरवठा योजनेचं काम रेंगाळलं. कोल्हापूरच्या चंबुखडीत टाकी ओव्हरफ्लो झाल्यानं लाखो लिटर पाणी वाया. शेतामध्ये, रस्त्यांवर या भागामध्ये पाणीच पाणी. प्रशासनाच्या बेजबाबदारपणावर नागरिकांचा संताप. चांदीनं 3,20,000 रुपयांचा टप्पा ओलांडला. सोनं देखील 1.5 लाखांच्या पार. औद्योगिक क्षेत्रामध्ये वाढत्या वापरासोबतच साठेबाजी. चांदीच्या दरात मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याची सराफ व्यावसायिकांची माहिती.
हरवलेल्या मुलांचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन मुस्कान राबवलं जाणार. 6 मुलं आणि 13 मुली 19 मुलांचा शोध घेतला जाणार. पोलिसांना संपर्क साधण्याचं पोलीस अधीक्षकांचं आवाहन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थी महिलांनी केवायसी केल्यानंतर विविध अडचणींमुळे जिल्ह्यातील जवळपास 30,000 महिलांचा लाभ थांबला. एका महिन्यात लाभ सुरळीत करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, लाडक्या बहिणींचा इशारा. नाशिक येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर पराभूत उमेदवाराच्या समर्थकांचा मोर्चा काढून ठिय्या. निवडणूक आयोगाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. फेरमतमोजणीची लेखी मागणी नाकारल्याचा आरोप. आर्थिक लाभ घेऊन निर्णय घेतल्याचा संशय असल्याची भावना. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर संध्याकाळी धडकणार लाल वादळ. विविध मागण्यांसाठी चारोटीपासून निघालेला हा मोर्चा. आदिवासी शेतकऱ्यांसह कामगार मोठ्या संख्येनं मार्चमध्ये सहभागी. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या निघालेल्या लॉंग मार्चमुळे जिल्हा प्रशासनाकडून वाहतूक नियमामध्ये बदल. गुजराती भाषेमध्ये सूचना फलक लावल्यानं नवा वाद होण्याची शक्यता. महाराष्ट्र आणि गुजरात सीमेवर असलेल्या अछाड सीमेवर गुजराती भाषेमध्ये हे फलक.